आजपासून नवी मुंबई महानगरपालिकेतील कंत्राटी कामगारांचे काम बंद आंदोलन सुरू झाले आहे. 8,050 कामगार समान काम समान वेतन या प्रमुख मागणीसाठी आंदोलन करत आहेत. आंदोलनामुळे शहरातील पाणीपुरवठा, स्वच्छता आणि आरोग्य सेवांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. मंगेश लाड, अध्यक्ष, कामगार संघटना यांनी सांगितले की, नवी मुंबई महानगरपालिकेतील प्रशासनाने आम्हाला चर्चेला बोलावूनही दखल घेतली नाही. त्यामुळे आज फक्त कचरा वाहतूक, साफसफाई आणि मूलभूत सुविधांचे काम बंद आहे. जर पालिकेने निर्णय घेतला नाही तर उद्यापासून पाणीपुरवठा आणि स्मशानभूमी हे खाते देखील बंद करण्यात येतील. पालिकेने याची गंभीर दखल घेतली पाहिजे आणि कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य करून लेखी आश्वासन द्यावे. पालिकेने अद्याप आमच्याशी संपर्क साधलेला नाही. पालिकेचं काम हे सोशल मीडियावर चालू आहे. सोशल मीडियावर पोस्ट टाकण्याऐवजी कर्मचाऱ्यांच्या समस्यांची दखल घेऊन आमच्याशी चर्चा करावी. लोकांची दिशाभूल करू नये. तुम्ही आमचा पगार कमी करत असाल तर आम्हालाही पोटासाठी लढावे लागेल. आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी लढत आहोत. ही कोणत्याही प्रकारची स्टंटबाजी नाही, ही आमची मागणी आहे.
नवी मुंबई महानगरपालिकेतील प्रशासनाने आम्हाला चर्चेला बोलवून जर ठोस भूमिका घेतली नाही तर आज फक्त कचरा वाहतूक काम बंद आहे, साफसफाई काम बंद आहे आणि ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या काम बंद आहेत. जर शासनाने निर्णय घेतला नाही तर उद्यापासून पाणी पुरवठा, PM, स्मशानभूमी या डिपार्टमेंटही बंद करण्यात येतील. याची महापालिकेने गंभीर्याने दखल घ्यावी आणि आमच्या मागण्या मान्य कराव्यात, लेखी आश्वासन द्यावे. अजून ह्या क्षणापर्यंत पोलीस आपल्या प्रशासन आम्हाला कोणताही कॉल आलेला नाही, बोलावणं आलेलं नाही. त्यांचं काम सोशल मीडियावरती चालू आहे. सोशल मीडियावर पोस्ट टाकतायत. सोशल मीडियावर पोस्ट टाकण्यापेक्षा आम्हाला बोलवणे, आमचीही चर्चा करावी, लोकांची दिशाभूल करू नये. आज तुम्ही आमचा 4,000 पगार कमी करणार असाल तर आम्हाला आमच्या पोटासाठी लढावंच लागणार आहे. आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी लढतोय. ही कोणत्याही प्रकारची स्टंटबाजी नाहीये, हे आमच्या न्याय हक्काची मागणी आहे.
आमची काय समान काम समान वेतनची मागणी आहे. कामगारांना ज्या ज्या हिशोबाने पगार भेटतो त्या पगारामध्ये कामगाराचं काही होत नाही. तर आमची पण इच्छा आहे की पगार वाढ व्हावी, समान काम समान वेतन मिळावं. कामगाराच्या भल्यासाठीच आमचं काय सगळं काही चाललेलं आहे. त्यासाठी आम्ही सांगतो की जेवढं लवकरात लवकर होईल तेवढी चर्चा करून आमचं काम मार्गी लागावं.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.